seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतोय की बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र दक्षिण भारतावरून अरबी समुद्रात सरकलं आहे. उत्तर भारतामध्ये जो डब्ल्यू डी तयार झालेला होता तो पुढे सरकला असून नवीन डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकतो आहे. नव्याने बंगालच्या उपसागरामध्ये वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज देखील कायम आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर पुढचा अंदाज कसा बदलतोय ते आपण बघणार आहोत. सध्या आम्ही आउट ऑफ स्टेशन असल्यामुळे केवळ सकाळचा एक व्हिडिओ आपल्याला आता सध्या दोन दिवस प्रसिद्ध होईल आणि दोन दिवसानंतर पुन्हा आपला रेग्युलर व्हिडिओ येण्यास सुरुवात होईल. त्यामुळे थोड्या अडचणी असल्यामुळे आपण समजून घ्याल. या उपग्रह छायाचित्रांमध्ये आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सध्या निरभ्र आकाश आहे. केवळ दक्षिणेला अरबी समुद्राच्या टोकाला एक वादळी सिस्टम आहे. थंडीचं प्रमाण मात्र अधिक आहे, आपण त्याचा अंदाज बघणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट तीव्र झाली असून जवळपास उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भ असा थंडीच्या लाटेचा प्रभाव वाढलेला आहे. उद्या या थंडीच्या लाटेचा प्रभाव कायम राहणार आहे, परंतु त्याचं प्रमाण काही अंशाने कमी व्हायला सुरुवात होईल. आपण सोळा तारखेलाही बघतो विदर्भामध्ये थंडीची लाट कायम राहील. इतरत्र मात्र थंडीचं प्रमाण हळूहळू कमी होत आहे. तीच परिस्थिती सतरा तारखेला कायम आहे. अठरा तारखेपासून मात्र थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी दक्षिणेकडून कमी व्हायला सुरुवात होईल. एकोणीस तारखेपर्यंत आपण बघतो मध्य भारतावर उत्तर भारतामध्ये थंडीची लाट कायम आहे, परंतु महाराष्ट्रातील थंडीचा प्रभाव बऱ्यापैकी एकोणीसला कमी होणार आहे. वीस तारखेपासून महाराष्ट्रातील थंडी गायब होईल आणि पावसाळी वातावरणास अनुकूल स्थिती निर्माण होईल. आपण बघतो पूर्णतः थंडी संपणार आहे एकवीस तारखेला. पूर्व विदर्भात थोडी थंडी राहील. आपण पूर्ण थंडीचा प्रभाव बावीसला संपलेला बघतो आहोत. तेवीसलाही थंडीचा प्रभाव संपतोय आणि हे थंडीचा प्रभाव संपतोय याचा अर्थच असा आहे की पावसाळी वातावरण तयार होणार आहे. दक्षिण भारतावर तयार झालेला तीव्र कमी दाब अरबी समुद्रात काही अंशाने केरळच्या आजूबाजूने किनारपट्टी भागात सरकला आहे, परंतु नव्याने कमी दाबाची निर्मिती अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान तयार होऊ लागली आहे. पंधरा तारखेला भारताच्या दिशेने हे सरकणार आहे. साधारण दक्षिण भारताच्या आजूबाजूने त्याचा लँडफॉल सोळा तारखेला होऊ शकतो.
परंतु तामिळनाडू, केरळ, कर्नाटक किंवा आंध्र प्रदेश या भागामध्ये त्याचा प्रभाव सतरा तारखेपासून सुरू होईल. आपण बघतो साधारण त्याचा प्रभाव हा दक्षिण भारतामध्ये सतराला सुरू होणार आहे. जी एफ एस मॉडेलनुसार याचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये अठराला हलकासा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात दिसू शकतो. जी एफ एस मॉडेलने सुद्धा महाराष्ट्रात त्याचा थोडा परिणाम एकोणीस तारखेला दाखवायला सुरुवात केली आहे. वीस तारखेलाही महाराष्ट्रात हलका प्रभाव दिसू लागला आहे, जो यापूर्वी जी एफ एस मॉडेलने दाखवलेला नव्हता. एकवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात हलकी पावसाळी परिस्थिती जी एफ एस मॉडेल दाखवायला सुरुवात करत आहे. जोरदार पाऊस पश्चिम महाराष्ट्रामध्ये साधारण बावीस तारखेला सुरू होतोय. पहिल्यांदा जी एफ एस मॉडेलने तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात तुफान पावसाचा अंदाज दिला आहे, जो जी एफ एस मॉडेलने यापूर्वी दिलेला नव्हता. हा पाऊस गारपिटीचा आणि वादळी स्वरूपातला असणार आहे, जोरदार असणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण बघतो की पहिला कमी दाब हा अरबी समुद्रात केरळच्या आजूबाजूने सरकला आहे. नवीन कमी दाब अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान तयार होतोय. पंधरा तारखेला याची तीव्रता वाढून दक्षिण भारताच्या दिशेने तो सरकणार आहे. सोळा तारखेलाही त्याचा बंगालच्या उपसागरात बऱ्यापैकी प्रभाव वाढणार आहे. सतरा तारखेला विशाखापट्टणमपर्यंत त्याचा प्रभाव जाणार आहे. जवळपास केरळ ते विशाखापट्टणम ही संपूर्ण बंगालच्या उपसागराची किनारपट्टी व्यापणार आहे. आपण साधारणपणे अठरा तारखेला बघतो की याचा प्रभाव जवळपास संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात होणार आहे. तसा हा ईशान्य मान्सूनचा शेवटचा प्रभाव असण्याची शक्यता आहे, कारण यापुढे ईशान्य मान्सून कमजोर होत जाईल. एकोणीस तारखेला आपण बघतो हळूहळू भारताच्या भूभागावर अनेक राज्यांना पाऊस देत तो पुढे सरकणार आहे. वीस तारखेला ओरिसा, छत्तीसगडचा दक्षिणी भाग, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू, कर्नाटक या सर्व राज्यांच्या भागात पावसाला सुरुवात होईल. साधारण ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात त्याचा प्रभाव हा एकवीस तारखेपासून जाणवायला सुरुवात होईल. बावीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून त्याचा प्रवेश सुरू होईल. तेवीस तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. चोवीस तारखेला संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असे वातावरण तयार होणार आहे. पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. उत्तर महाराष्ट्राच्या काही उत्तरेकडील भागात पावसाचं वातावरण दाखवलेलं नाही. मात्र उत्तरेकडील म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं सव्वीस तारखेला वातावरण राहणार आहे. याचा हलका प्रभाव सत्तावीसलाही असणार आहे. अठ्ठावीसपासून हे वातावरण संपेल आणि दक्षिण भारतातील ईशान्य मान्सूनचा प्रभाव देखील संपण्याची शक्यता आहे. साधारण दक्षिण भारतामध्ये ईशान्य मान्सून एकतीस डिसेंबरपर्यंत असतो आणि तो कालावधी जवळपास पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. अपवादात्मक वातावरण जानेवारीत तयार होतं, परंतु त्याचा प्रभाव फार कमी असतो. साधारण वीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण नाही. मात्र हा अंदाज आपण जेव्हा अठ्ठावीस तारखेपर्यंत सरकवतो तेव्हा मात्र आपल्याला महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये म्हणजे विदर्भासहित संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण यामध्ये केवळ पालघर, मुंबई किंवा नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांमध्ये आज प्रभाव कमी दाखवला जातोय. मात्र तोपर्यंत याही ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होईलच असा थोडा अंदाज आहे. त्यामुळे म अजून पावसाचा अंदाज कायम आहे. याची तीव्रता थोडीफार कमी अधिक होऊ शकते, अंदाजात बदलही होऊ शकतो, परंतु दररोजच्या अपडेट आपल्याला बघावे लागतील. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार साधारण एकोणीस तारखेपासून वातावरणात बदल व्हायला लागेल दक्षिणेकडून आणि हळूहळू याची तीव्रता ही सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागातून जाणवायला लागेल. मात्र वीस तारखेपासून खरं वातावरण बदलणार आहे. आपण महाराष्ट्रात पावसाचा अंदाजच एकवीस तारखेपासून दिलेला आहे. आपण बघतोय पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग वीस तारखेलाच पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात तयार होत आहेत. महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ परिस्थिती देखील वाढते. एकवीस तारखेला मात्र प्रत्यक्ष पावसाचा प्रभाव महाराष्ट्राच्या काही भागात जाणवायला सुरुवात होईल. यामध्ये मुख्यत्वे करून एकवीस तारखेला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं थोडं वातावरण तयार होऊ शकतं. हळूहळू याची तीव्रता बावीस तारखेपासून महाराष्ट्रात वाढू लागेल.
काही विभागात हलका शिडकावा, काही विभागात जोरदार पाऊस, तर काही विभागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण साधारण बावीस तारखेला बघतो सोलापूर, सांगली, लातूर, नांदेड या भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ लागते. तेवीस तारखेला हे वातावरण हळूहळू महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात सरकायला सुरुवात होईल. साधारणपणे तेवीस तारखेला अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, नांदेड, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. हे किती वातावरण तयार होतं आणि कोणत्या विभागात त्याचा परिणाम जास्त होतो ते आपल्याला बघावं लागणार आहे. साधारणपणे आपल्याला गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि वाशिम, हिंगोलीमध्ये, नांदेडमध्ये याचा प्रभाव चोवीस तारखेला जाणवतोय. म्हणजे यापूर्वी विद पूर्व विदर्भाकडे याचं प्रमाण कमी दाखवलं जात होतं, परंतु आता मात्र त्याचा प्रभाव वाढण्याचा अंदाज आहे. गारपिटीचा अंदाज चोवीस तारखेला आहे. साधारणपणे आपला अंदाज आहे की छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या सर्व भागात चोवीस तारखेला गारपिटीचा अंदाज आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस या विभागात होईल. याचा प्रभाव उशिरापर्यंत राहण्याची शक्यता आहे चोवीस तारखेला. पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागाकडे वातावरण सरकण्याचा अंदाज आहे. पंचवीस तारखेला नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, पुणे या विभागात पावसाचा अंदाज आहे. लातूर, धाराशिव, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज पक्का होतोय. अजून यात बदल होऊ शकतो, परंतु आपण बारकाईने लक्ष देऊन या बाबीवर आहोत.
सव्वीस तारखेला देखील जळगाव, अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, धुळे, नाशिकच्या काही उत्तरेकडील भागात पाऊस असणार आहे. त्यामुळे या वातावरणात थोडाफार बदल होईल, परंतु पावसाचं वातावरण मात्र थोड्याफार फरकाने तयार होणारच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं तसं नियोजन करणं आवश्यक आहे. सत्तावीस तारखेपासून याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल आणि अठ्ठावीस तारखेला याचा पूर्णतः प्रभाव संपलेला असेल. तर आता वातावरणात जे काही बदल होतील ते आपल्याला पुढील अपडेटमध्ये सांगितले जातील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.